गाव त्याचा अळतूरच्या कोतोलीच्या बाजूला धनगरवाडा. पंच म्हणून अमोल मुळीक आत चला. अमोल दादा मुळीक आत चला. बाकी ते छोटा घरी थांबतेच बा. काम जमलेली मंडळी फिरताना निरव शांतता, टाचणे पडले तरी आवाज होईल अशी शांतता आहे.
ओ, ही कुस्ती सोडवा, हिला सांगा.
अण्णा ती कुस्ती सोडवा.
ए, किती वेळ अरे, किती वेळ घेताय त्याला?
भाला दांडगा
देऊ नका, वेळ देऊ नका, अजिबात त्यांना वेळ देऊ नका. सोडवा त्याची कुस्ती.
या बाजूला आखाड्यावरती आलेला आहे. बाला साळुंके हातवरती कर. बाला साळुंके मान बघा, मनकट बघा, छाती बघा, मांडी बघा. आणि आपली पण मांडी बाजारातली भेंडी. शिराळा तालुक्यातलं उत्तर विभागातलं निगडीचं पोरगा आहे. मामासाहेब मोहोळ केंद्राला सराव करतोय. कोण मामासाहेब मोहोळ? ज्यांनी एकोणीसशे त्रेपन्न ला महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेची स्थापना केली. लोकनेते बाळासाहेब देसाई, भाऊसाहेब हिरे, स्वर्गीय वसंतदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गाव मुळशी तालुक्यात मोठा त्याच मामासाहेब मोहोळला सराव करतोय बाला साळुंके. आणि इकडे शिवरुद्र जंगम हात वरतीकर, जाधव आखाडा इस्लामपूर, बबन अप्पांचा पट्टा आहे. महाराजा प्रकाश कुंभार, गाव सोनवडे, पाटण तालुक्यात. प्रकाश भाऊ कुंभार सोनवडे पाटण यांच्याकडून पाचशे रुपये रोहित कुंभारला खुराकासाठी. बाळा पैलवानाला खुराक मिळाला पाहिजे, मिळाला तर गिळला पाहिजे, गिळला तर पचला पाहिजे, पचला तर रुचला पाहिजे आणि पैलवानाच्या अंगावर दिसला पाहिजे.
जगन्नाथ गावडे बापू, आपल्या समोरची कुस्ती जरा सूचना द्या त्यांना, ताबडतोब आवरायला सांगा.
नुसताच खुराक खातो आणि संडासला जातो, काय उपयोग आहे? आणि हे कुस्ती अनिरुद्ध कुठं हो? एस एस सी बॅच दोन हजार नऊ दोन हजार दहा. कोण कुस्ती लावते? अनिरुद्ध. किरण दादा आहेत का? किरण नांगरे.
सन्माननीय पैलवान शहाजी माने यांना आपणास विनंती आहे, आपण या ठिकाणी मैदानात येत आहे. शहाजी माने बापू मैदानात या.
हो, एकेकाचे पोलादी काम असणारे, हात पण चालत होते आणि पाय पण चालत होते असे पैलवान शहाजी माने.
शहाजी माने बापू आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी कुस्ती या ठिकाणी सोडण्यात येणार नाही. आपण कृपया मैदानात येत आहे.
हो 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 बऱ्याच उशिरानं त्या बाजूला शिंगाडे बाय हात वरती कर. शिंगाडे, रोहित शिंगाडे इस्लामपूरचा, संजय शिंगाडेंचा चिरंजीव विजय.
जाधव सर, हा शहाजी माने बापूंच्या हस्ते कुस्ती आहे.
बापूंच्या शुभ हस्ते जरा संजय देशमुख, संपत जाधव. परत एकदा तारखेकडे लक्ष द्या.